सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कठीण काळ हा पक्षाच्या दृष्टीनं आमचा आहे असं हे मी मान्य करतो. 80 साली सुद्धा अशी अवस्था होती की काँग्रेस कुठे आहे असं विचारलं जात होतं. इंदिराजी फिरत होत्या तर त्यांच्यावर फिरण्याकरता माणसं नव्हते, अशीर सर पण हे सगळे फिरत होते. आपण पाहिलं असेल तो कालखंड. 99ला किती येणार काँग्रेसची असा प्रश्न विचारला जात होता. 19ला काँग्रेस किती येणार असा प्रश्न विचारला जात होता, आपण पाहिलं असेल. काय कुठे काँग्रेस असा प्रश्न विचारत असताना ती उभी राहिलेली आपल्याला दिसते आहे. कारण नेते मंडळीच्या काही ना काही व्यक्तिगत हेतू असतील किंवा अडचणी असतील, याच्यातून इकडं तिकडं जातात. जनता मात्र काँग्रेस बरोबर आहे, मला याची खात्री आहे. नगर जिल्ह्यातली जनता काँग्रेस बरोबर राहील आणि तुम्हाला निवडणुकांमध्ये त्याचा परिणाम पूर्णपणे दिसेल याची मला खात्री आहे. काहीतरी असतात. हेवा राजकारण हा खेळ जो आहे ना, हा माणसा मनाचा खेळ आहे, लक्षात ठेवा. हा मनाशी निगडीत खेळ आहे. म्हणजे मी माणसं सांभाळतो, मी कार्यकर्ते सांभाळतो.
तुम्ही मन कवडे, तुम्ही त्यांचं मन वळवलं.
<laughs> मन वळवण्याच्या त्याच्यात मजा नसते, वळवणं हे करणं. त्या असं आहे की शेवटी माणसानं असलं पाहिजे, मोकळ्या मनानं काम केलं पाहिजे असं आहे. त्यामुळं त्यांना काय काय काही त्रास झाला का, काय झालं, कुठून काय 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 अडचण झाल्या ते त्या तुम्ही त्यांच्याशी बोललं पाहिजे, बुवा का राजीनामा दिला. मला असं वाटतं पक्ष म्हणून किंवा व्यक्ती आम्ही कुणी म्हणून की त्यांचा राजीनामा नाही. झाड असतं ना एखादं मोठं खूप झाड डॉलारा झाला तर आम्ही शेतकरी काय करतो, तो अशा फांद्यात छाटतो, तर त्याला अशा नव्या पालव्या फुटतात. बरोबर आहे, बरोबर शिवाजी. तेव्हा इथं कमतरता नाही आहे, कुणी गेला म्हणून काही थांबत नाही. नवे मुलं आहे ते संधीची वाट पाहत असतात, नव्या जोमानं येतात, नवा पक्ष उभा राहतो. आणि हा अनुभव एकदा नाही आहे, अनेक वेळा काँग्रेसला हा अनुभव आलेला आहे. हा अनुभव जसा मी सांगितलं 80 साली आला, 99ला आला, 19ला आला, पुन्हा एकदा 24ला आम्ही अनुभव घेऊ आणि नव्यानं उभं राहू आम्ही ताकदीनं, काही अडचण येणार नाही.
संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये 4 wheeler, 2 wheeler parking, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908.